सध्या सिंधुदुर्गात अनेक ठिकाणी वन्य प्राण्यांचा उपद्रव आणि संचार मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतोय. त्यामुळे शेतकरी तसेच अनेक ग्रामस्थ वन्य प्राण्यांमुळे त्रस्त झालेले आणि शेतकऱ्यांच्या शेतीत देखील अनेक नुकसान झालेलं आपल्याला ऐकायला मिळते. अशातच केर इथं शेतात लावलेल्या तारेच्या फासकीत अडकून बिबट्याचा मृत्यू झाल्याची माहिती वनक्षेत्रपाल वैशाली मंडल यांनी दिली आहे. सकाळच्या वेळी मालकीच्या जंगल क्षेत्रात केर गावामध्ये बिबट्या अडकल्याची माहिती मिळताच वन विभागाची टीम या ठिकाणी तत्काळ रेस्क्यू साहित्यासह पोहोचली. त्यावेळी बिबट्या तारेच्या फासकीमध्ये अडकून पडल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. फासकी त्याच्या पोटाजवळ अडकलेली असून बिबट्या सतत सुटकेसाठी प्रयत्न करत होता, परंतु फासकी अधिकच खेचली गेल्यानं अधिकच घट्ट होत गेली आणि त्याच्या पोटाजवळ अडकली. बिबट्याची वन विभागानं सुटका करताच तात्काळ त्याची पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून तपासणी केली असता बिबट्या मृत झाल्याचं पशु विभागाकडून सांगण्यात आलंय.